नमस्कार. टी ई टी परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी हा व्हिडिओ लेक्चर आहे. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण टी ई टी परीक्षेचा सिलेबस, अभ्यासक्रम, त्याचबरोबर संदर्भ पुस्तकं, अभ्यासाची स्ट्रॅटजी, अभ्यासाची रणनीती कशी असली पाहिजे याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. काल नुकताच टी ई टी परीक्षेचा निकाल लागलेला आहे. टी ई टी परीक्षेचा निकाल जर आपण महाराष्ट्र राज्याचा पाहिला तर याच्यामध्ये लक्षात येईल की पहिली ते पाचवीसाठी पहिला पेपर जो होता या परीक्षेस जे एकूण विद्यार्थी बसलेले होते हे एक लाख बावन्न हजार सहाशे पाच विद्यार्थी बसलेले होते. चार हजार सातशे नऊ विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्यांची जी <clears throat> टक्केवारी जी आहे ही तीन पॉईंट शून्य आठ टक्के आहे. त्याच्यानंतर सहावी ते आठवीचा जो दुसरा पेपर झाला याच्यामध्ये आपण बघतो की पंच्याहत्तर हजार पाचशे नव्याण्णव परीक्षार्थी होते आणि त्यापैकी एकवीस हजार चारशे चौदा लोक पास झालेले आहेत. टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट तेहतीस टक्के आहे. सहावी ते आठवी सामाजिक शास्त्रामध्ये आपण पाहतो की एक लाख पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस परीक्षार्थी होते, चार हजार पंच्या पंचेचाळीस परीक्षार्थी पास झालेले आहेत, म्हणजे तीन पॉईंट बावीस टक्के परीक्षार्थी पास झालेले आहेत. म्हणजेच एकूण तीन लाख त्रेपन्न हजार नऊशे बावन्न परीक्षार्थी बसलेले होते, त्यापैकी तीस हजार एकशे अडुसष्ट म्हणजेच केवळ नऊ टक्के परीक्षार्थी पास झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे नक्की या परीक्षेचा अभ्यास कसा करावयाचा, या अभ्यासाची रणनीती काय असली पाहिजे, अभ्यासक्रम काय आहे, नेमकी संदर्भ पुस्तकं कशी कोणती वापरली पाहिजेत याच्या संदर्भात आपण सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत. पण त्याचपूर्वी एक महत्त्वाचं <clears throat> म्हणजे Omkar Career Academyच्या माध्यमातून टी ई टी परीक्षेसाठी मार्गदर्शन वर्ग जे आहेत हे आजपासून म्हणजेच एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू झालेले आहेत. त्याच्यानंतर नवी दुसरी बॅच जी आहे ही आपली एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. या बॅचेसमध्ये तुम्हाला सर्व विषयांचा अभ्यासक्रम हा शिकवला जाईल. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असेल, ऑनलाईन स्वरूपाची असेल आणि मुंबई या ठिकाणी ऑफलाईन स्वरूपाची बॅच असेल. यामध्ये सर्व अभ्यासक्रम तुम्हाला शिकवला जाईल, सर्व अभ्यासक्रमाच्या तुम्हाला प्रिंटेड नोट्स मिळतील. त्याचबरोबर प्रत्येक घटकावरचे परीक्षेच्या अनुषंगाने प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांचा सराव तुमचा करून घेतला जाईल. म्हणजे अतिशय परिपूर्ण अशी तयारी या कोर्समध्ये आपली <clears throat> करून घेतली जाईल. ज्या विद्यार्थ्यांना या कोर्सबद्दल अधिक माहिती हवी असेल त्यांनी Omkar Career Academyच्या Nine eight seven zero four eight zero eight seven five या क्रमांकावर फोन करा. आजच्या या लेक्चरमध्ये आपण टी ई टी परीक्षेसंदर्भात थोडक्यात अभ्यासक्रम वगैरे समजून घेणार आहोत. टी ई टी परीक्षा आपल्याला माहिती आहे की आता ही इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे to become teacher in Maharashtra class one to class eight. पहिली ते आठवीच्या महाराष्ट्रभरातील शिक्षकांसाठी एक आवश्यक अशी पात्रता परीक्षा आहे. Maharashtra State Council of Examination म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी आहे ही परीक्षा घेत असते. यामध्ये जी प्रश्नपत्रिका आहे एकशे पन्नास गुणांची, यापैकी खुल्या प्रवर्गासाठी साठ टक्के गुण उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक असतात आणि राखीव प्रवर्गासाठी पंचावन्न टक्के गुण. अर्थात हे ब्याऐंशी पॉईंट पाच म्हणजेच आपण दशांश चिन्हानंतर पाच अंक असेल तर त्र्याऐंशी पकडतो, म्हणजे त्र्याऐंशी गुण जे आहेत हे ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक असतात. इयत्ता पहिली ते पाचवीचा जर आपण विचार केला तर यामध्ये तुमचा जो पेपर आहे हा एकच पेपर होतो आणि याच्यासाठी एकशे पन्नास गुण आहेत. हे एकशे पन्नास गुणांच्यामध्ये पहिला चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगीचा जो पेपर आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यासाठी तीस गुण आहेत. दुसरा भाषा विषयाचा जो पेपर आहे त्यासाठी तुम्हाला मराठी म्हणजे जी प्रथम भाषा आहे भाषा एकसाठी तीस गुण आहेत, भाषा दोन इंग्रजी भाषेसाठी तीस गुण आहेत, मॅथमॅटिक्स गणित या विषयासाठी तीस गुण आहेत आणि एन्व्हायरमेंटल स्टडीज हा अभ्यासक्रमात आहे याच्यासाठी तीस गुण आहेत. अशी एकशे पन्नास गुणांची जी परीक्षा आहे ही पहिली ते पाचवीच्या शिक्षकांना द्यावयाची आहे. याच्या संदर्भ पुस्तकाबद्दल वगैरे पण आपण पुढे चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी दोन मेथड असतात. मॅथ्स आणि सायन्स शिक्षकांसाठी मॅथ्स किंवा सायन्सची जी मेथड आहे आणि त्याच्यानंतर जे लँग्वेज टीचर आहेत त्यांना समजा इंग्रजी, मराठी, हिंदी बरोबर सोशल स्टडीजचे जे विषय आहेत हिस्ट्री, जॉग्राफी वगैरे या ज्या मेथड आहेत, म्हणजे थोडक्यात फॉर सोशल सायन्स टीचर एक पेपर असतोय आणि मॅथ्स सायन्स टीचरसाठी एक दुसरा पेपर. म्हणजे याच्यामध्ये आपण पाहू शकतो की यामध्ये तुम्हाला पहिली पहिला जो टॉपिक आहे C D P and languages म्हणजेच बालमानसशास्त्र आणि भाषा हा जो विषय आहे म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉगी या घटकासाठी तुम्हाला तीस मार्क्स आहेत. भाषा एक, भाषा दोन यांसाठी अनुक्रमे तीस तीस असे नव्वद गुण आहेत. आणि त्याच्यानंतर तुमची जी मेथड असणार आहे त्या मेथड समजा मॅथ्स सायन्सची मेथड आहे तर त्यासाठी साठ गुण आहेत आणि समाजशास्त्रासाठी साठ गुण आहेत. हा अभ्यासक्रम तुमच्यापैकी बहुतेक सर्वांना आता मुखोद्गत झालेला आहे.
तर ह्या अभ्यासक्रमात नेमके काय घटक आहेत, तर साधारणपणे आपल्याला अभ्यास काय करावा लागतो, तर पहिला जो चाइल्ड डेव्हलपमेंटचा जो अभ्यास आहे, बालमानसशास्त्राचा जो अभ्यास आहे, तर बालमानसशास्त्र ज्यावेळेला आपण विचारात घेतो त्यावेळेला एक साधारणपणे <clears throat> बालमानसशास्त्राचा अभ्यास हा पौगंडावस्थेपर्यंतचा जो अभ्यास आहे, ॲडोलसन्सपर्यंतचा जो अभ्यास आहे तो अभ्यास आपल्याला करावा लागतो. याच्यामध्ये सायकॉलॉजी आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन आहे, लर्निंग प्रोसेस आहे, हे जे यासारखे घटक आपल्याला अभ्यासावे लागतात. त्याच्यानंतर म्हणजे दोन्ही पण चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडागॉगी ह्या दोन विषयांसाठी इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, लर्निंग प्रोसेसेस यासारखे जे घटक आहेत ते तुम्हाला पेडागॉगीमध्ये अभ्यासावे लागतात. आणि बालमानसशास्त्र जी सायकॉलॉजी जी आहे हा विषय आहे तो अभ्यासायचा आहे. लँग्वेजेसमध्ये सामान्यतः प्रश्न जे आहे ते शब्दसंग्रह, व्याकरण आणि आकलन या तीन घटकावर विचारले जातात. मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला जे बेसिक न्युमरसी आहे, बेसिक मॅथ मॅथमॅटिक्स आहे, म्हणजे ॲरिथमॅटिक असेल, जॉमेट्री असेल, नंबर सिस्टम असेल, जे विषय साधारणपणे जर तुमची पहिली ते पाचवीची मेथड आहे तर साधारणपणे पाचवीच्या अभ्यासक्रमापर्यंतचा जो भाग आहे त्या अभ्यासक्रमामध्ये येणारे जे अभ्यास घटक आहेत, थोडंसं साहजिकच शिक्षकांची परीक्षा असल्यामुळे थोडंसं ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न त्या अभ्यासक्रमापेक्षा थोडेसे ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न थोडेफार विचारले जातील. सहावी ते आठवीसाठी आठवीपर्यंतच्या जे अभ्यासक्रमाचे घटक आहेत त्या घटकावर प्रश्न विचारले जातील. आणि एन्व्हायरमेंटल किंवा सोशल सायन्स म्हणजे जो एन्व्हायरमेंटल पहिली ते पाचवीसाठी आहे तो सुद्धा स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत, स्पष्टपणे अभ्यासक्रमामध्ये म्हटलेलं आहे की जी स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत त्या स्टेट बोर्डच्या पुस्तकावर आधारितच तो अभ्यासक्रम तयार केला जाईल. त्यामुळे फक्त एक गोष्ट ही नेहमी लक्षात ठेवायची, एन्व्हायरमेंटल असेल किंवा सोशल सायन्स यासारखे विषय जे आहेत, थोडंसं जी स्टेट बोर्डची संदर्भ पुस्तकं आहेत ती पुस्तकं आपण वाचतोय पण ती थोडी अपग्रेड करणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ एन्व्हायरमेंटलमध्ये क्लायमेट चेंजशी संबंधित काही करंट अफेअर्स असतील तर ते करंट अफेअर्स आपण अपडेट करणं गरजेचं आहे. कारण प प्रश्न जे आहे स्पर्धा परीक्षांचे, हे स्पर्धा परीक्षेचे जी एसवरचे जे प्रश्न आहेत हे जास्तीत जास्त प्रश्नांच्यावर करंट अफेअर्सचा जो पगडा जास्त असतो. त्यामुळे तुम्ही समजा दुसऱ्या पेपरमध्ये सहावी ते आठवीच्या पेपरमध्ये सोशल स्टडीजचा अभ्यास करता आपण आपण हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल किंवा इकॉनॉमिक्स असेल, या घटकांना सुद्धा थोडीशी करंट अफेअर्सची जोड द्यावी लागते. थोडंसं शालेय पुस्तकांच्यापेक्षा हा अभ्यास थोडा अधिक तुम्हाला अपग्रेड करावा लागतो. साहजिकच स्पर्धा परीक्षा असल्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत एक गोष्ट तुमच्या त्याला सर्वांच्याच लक्षात आलेली आहे की आपल्याला तो जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियापर्यंत पोहोचायचा आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक टॉपिकचं बेस्ट ऑफ the best द्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं अपग्रेड करून या विषयांचा अभ्यास आपला करावा लागतो. सोशल स्टडीजमध्ये हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, सिविक्स आहे, जनरल सायन्समधले काही प्रश्न विचारले जातात, तर या घटकाचा अभ्यास आपल्याला करावा लागतो.
आता याच्यामध्ये संदर्भ पुस्तकं बाजारामध्ये तशी बरीच उपलब्ध आहेत, तरीसुद्धा मी थोडक्यात सांगतो. जर तुम्ही Omkar Career Academy असाल तर बऱ्यापैकी सर्वच्या सर्व नोट्स तुम्हाला क्लासमधून मिळतात, त्यामुळे संदर्भ पुस्तकांची तेवढी गरज लागत नाही. तरीसुद्धा काही स्टँडर्ड पुस्तकं आपल्याजवळ असली पाहिजेत. यामध्ये राज्य मंडळाची क्रमिक पाठ्यपुस्तकं पहिली ते दहावीची अभ्यासली पाहिजेत. सायकोलॉजीच्या बाबतीमध्ये सुविचार प्रकाशनचं डॉक्टर हना जगताप यांचं पुस्तक आहे, केस अबगरचं अन्नदाते सरांचं पुस्तक आहे किंवा फडके प्रकाशन आहे. ही जी पुस्तकं आहे ती मानस <clears throat> मानसशास्त्रासाठी किंवा पेडागॉगीसाठी तुम्ही वापरू शकता, अध्यापनशास्त्रासाठी. मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं सुगम मराठी व्याकरण जे पुस्तक आहे, व्याकरण आणि शब्दसंग्रह हे दोनही पुस्तकांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांसाठी असणारी जी काही लेखकांची पुस्तकं आहेत ती वापरू शकता. Omkar Career Academy च्या नोट्स तुम्हाला मराठी विषयाच्या अतिशय परिपूर्ण मिळतात, त्यासुद्धा अभ्यासासाठी <clears throat> पूरक असतील. इंग्रजी विषयासाठी पाल अँड सुरी ग्रामरचं पुस्तक वापरा आणि त्याचबरोबर माझी स्वतःची कंप्लीट इंग्लिश ग्रामर आणि व्होकॅबलरी मेड इझी अशी दोन पुस्तकं आहेत. अतिशय परिपूर्ण अशी पुस्तकं तुमच्या या अभ्यासक्रमासाठी आहेत. ती दोन पुस्तकं जरी तुम्ही वापरलीत तरी तो अभ्यासक्रम कव्हर होतो. मॅथ्ससाठी पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे, कारण तुमच्यापैकी बरेच जण स्कॉलरशिपला वगैरे शिकवतात, त्यामुळे त्या पुस्तकाचा परिचय तुम्हाला खूप चांगला आहे. ते पुस्तक आहे. त्याचबरोबर सतीश वसे सरांचं आहे, महाले सरांचं आहे. बाजारात अनेक स्पर्धा परीक्षा तयारी करणारे लेखकांचे पुस्तक आहेत, त्यातलं कोणतंही एक पुस्तक वापरा. आपल्याकडे हे सगळे टॉपिक अगदी पिन टू पियानो खूप डिटेलमध्ये शिकवले जातात, त्यामुळे <clears throat> एक कोणतंही पुस्तक घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता स्पर्धा परीक्षेची अभ्यासाची रणनीती ठरवताना पहिल्यांदा थोडंसं आपल्याला आपली मानसिकता थोडीशी बदलावी लागते. म्हणजे साहजिकच काय होतं तरी पण आपल्या टी ई टीच्या परीक्षेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला पासिंग क्रायटेरिया दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याला <clears throat> त्या ठिकाणी नव्वद मार्क्स किंवा त्र्याऐंशी मार्क्स आपल्याला मिळवायचे आहेत. तर यामुळे आपल्याला स्वतःचं नियोजन अतिशय व्यवस्थित करणं गरजेचं आहे की मला त्या विषयापर्यंत कसं पोचता येईल. म्हणजे एकशे पन्नासपैकी म्हणजे उदाहरणार्थ आपण विचार केला तर मराठी व्याकरण या विषयामध्ये आपण पैकीच्या पैकी गुण मिळवू शकतो. इंग्रजी व्याकरण ज्यांची फर्स्ट मेथड इंग्रजी असेल अशा शिक्षकांना इंग्रजीमध्ये सुद्धा पैकीच्या पैकी गुण मिळवू शकतात. त्याच्यानंतर बालमानसशास्त्र किंवा अध्यापनशास्त्राचा याचा अभ्यास केला तर तोही घटक आपण बऱ्यापैकी कव्हर करू शकतो. म्हणजे या संपूर्ण अभ्यासक्रम जर ज्यावेळेला तुम्ही डोळ्यासमोर पा मांडाल त्यावेळेला तुमच्या स्ट्रेंथ काय आहेत, तुमच्या विकनेस काय आहेत ते एकदा समजून घ्या. यासाठी वाटल्यास सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागील तीन चार वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका सोडवा.
त्या प्रश्नपत्रिकांचं व्यवस्थित मूल्यमापन करा. त्या मूल्यमापनावरून इंग्रजी भाषेमध्ये मला किती मार्क्स मिळाले, मराठी भाषेमध्ये किती मिळाले, बालमानसशास्त्रामध्ये मानसशास्त्राच्या घटकामध्ये किती मार्क्स मिळाले किंवा मॅथ्स किंवा सायन्सची तुमची मेथड आहे त्या पेपरमध्ये किती मार्क्स मिळाले, त्याचं थोडंसं व्यवस्थित मूल्यमापन करा आणि त्याच्यावरून आपले कोणते विषय चांगले आहेत, कोणते विषय वीक आहेत हे थोडंसं लक्षात घेऊन अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवावी लागेल. साहजिकच स्पर्धा आहे, जोपर्यंत तुमच्या विकनेस स्ट्रेंथ होत नाही तोपर्यंत सहजासहजी आपण ती स्पर्धा क्रॅक करत नाही. त्यामुळे आपली विकनेस ही आपली स्ट्रेंथ व्हायला पाहिजे ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते. त्यामुळे पहिल्यांदा विकनेस ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आपले जे विकनेस आहेत हे आपण ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे आणि ते ॲक्सेप्ट केले तरच ते स्ट्रेंथमध्ये कन्वर्ट होतात. त्यामुळे आपले विकनेस काय आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या आणि त्याप्रमाणे त्या विषयावर थोडंसं फोकस करा. स्ट्रेंथ आहेत त्या मॅक्झिमम आउट ऑफच्या आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी आपल्याला उपयोगी पडल्या पाहिजेत याची काळजी घ्या. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात येईल की कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला एकशे पन्नास प्रश्न आणि एकशे पन्नास मिनिट आहेत. म्हणजे एक एका प्रश्नाला एक मिनिटसुद्धा आपल्याला असा पुरेसा मिळत नाही, कारण एखादा प्रश्न कठीण आला तर त्याला बराच वेळ जातो. त्यामुळे एका प्रश्नाला अगदी कमाल एक मिनिट आपल्या जवळ आहे. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं तुमचं टाईम मॅनेजमेंट आहे. टाईम मॅनेजमेंट साधण्यासाठी म्हणजे उदाहरणार्थ समजा यामध्ये आपल्याला मॅथ्सचे जे प्रश्न आहेत, हे मॅथ्सचे प्रश्न जे आहेत, जरी आपण एका मिनिटाला एक प्रश्न म्हटलं तरी मॅथ्ससारख्या घटकामध्ये काय होतं, कॅल्क्युलेशन्स असल्यामुळे बऱ्याचदा वेळ जास्त जातो. मग यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं स्पीड येणं खूप गरजेचं आहे. पण नुसतं स्पीड असून चालणार नाही, तर त्या स्पीडला ॲक्युरसीची जोड असली पाहिजे. आता स्पीड आणि ॲक्युरसीची जी जोड आहे, आपण सर्वजण शिक्षक आहोत त्यामुळे आपल्याला माहिती आहे की जर समजा एखाद्या विषयामध्ये आपला स्पीड पण आला पाहिजे आणि ॲक्युरसी पण आली पाहिजे, हा जर समतोल साधायचा आहे तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत नाहीत, स्पर्धा परीक्षेमध्ये बऱ्याचदा आपण ही गोष्ट विसरून जातो. म्हणजे अगदी उदाहरणादाखल एक साधा प्रश्न आपण चर्चा करू. अगदी गेल्या वर्षीच्या एका परीक्षेमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे, नऊशे नव्याण्णवचा वर्ग वजा नऊशे अठ्ठ्याण्णवचा वर्ग, असं उदाहरण तुम्हाला परीक्षेला विचारलेलं आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना ह्याची बेसिक कन्सेप्ट आपण इयत्ता सहावीच्या गणिताच्या पुस्तकामध्ये पाहिलेली आहे. जर समजा हे उदाहरण सोडवत असताना जर एखादा विद्यार्थी नऊशे नव्याण्णव गुणिले नऊशे नव्याण्णव, नऊशे अठ्ठ्याण्णव गुणिले नऊशे अठ्ठ्याण्णव गुणाकार करत असेल, पुन्हा वजाबाकी करत असेल तर कदाचित त्याचं उत्तर बरोबर येईल सुद्धा, परंतु त्याला ते तेवढ्या वेळेमध्ये सोडवता येणार नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा, जर ही बेसिक कन्सेप्ट आपली क्लिअर असेल तर आपण लगेच समजून जाऊ शकतो की या ठिकाणी ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला यूज केलेला आहे, म्हणजे A plus B A minus बीचा फॉर्म्युला वापरावा लागेल. मग नऊशे नव्याण्णव अधिक नऊशे अठ्ठ्याण्णव, नऊशे नव्याण्णव वजा नऊशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे एकदा बेरीज करावी लागेल, एकदा वजाबाकी करावी लागेल. बेरीज करणं सोपं आहे, शंभर अधिक सॉरी एक हजार अधिक एक हजार दोन हजार होतात. दोन हजार मधला इथे एक कमी आहे आणि इथे दोन कमी आहेत, तीन कमी आहेत, म्हणजेच एक हजार नऊशे सत्त्याण्णव बेरीज येईल आणि वजाबाकी तर याची एकच असणार आहे, त्यामुळे काही सेकंदामध्ये आपण एक हजार नऊशे सत्त्याण्णव हे उत्तर सांगू शकतो. सांगायचं तात्पर्य एवढंच, जर माझा A square minus B square हा फॉर्म्युला पाठ असेल तर मला ते उत्तर लगेच क्लिअर करता येतं, लगेच शोधून काढता येतं. म्हणजे ज्याला तुम्ही शॉर्ट ट्रिक्स म्हणतात, ह्या शॉर्ट ट्रिक्स नसून तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असण्याचं तुम्हाला मिळालेलं ते फळ आहे. त्यामुळे आपल्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेणं खूप गरजेचं आहे. जी पहिली ते दहावीची संपूर्ण पाठ्यक्रमाची पुस्तकं आहेत, ही पुस्तकं आपण व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे, महत्त्वाच्या मुद्द्यांना अधोरेखित करणं गरजेचं आहे, त्याच्या नोट्स काढणं गरजेचं आहे, त्याच्यावर प्रश्न. आणि एक दुसरी गोष्ट आपण शिक्षक म्हणून आपल्याला माहिती असतं की जेव्हा कोणताही परीक्षार्थी शिक्षकाच्या भूमिकेतून अभ्यास करतो त्यावेळेला तो शंभर टक्के त्या विषयाची परिपूर्ण तयारी करतो. अभ्यास करत असताना प्रत्येक वेळेला तुम्ही परीक्षार्थी आहात, पण तुमच्यामधला शिक्षक मरू देऊ नका, तुमच्यामधला शिक्षक जागा असला पाहिजे. प्रत्येक वेळेला स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, जर हा पेपर मला सेट करायचा असेल तर मी कोणत्या प्रकारे प्रश्न तयार करेल. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्ही अठराशे सत्तावन्नच्या उठावावर अभ्यास करत आहात, अठराशे सत्तावन्नचा उठाव वाचत आहात, तर तुम्हाला समजा अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं तात्कालिक कारण तुम्ही वाचत आहात, तर ते वाचताना तुमच्या मनामध्ये प्रश्न आले पाहिजेत की परीक्षक इथे कोणते कोणते प्रश्न विचारू शकतो. मग अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं तात्कालिक कारण कोणतं, तर मग त्याच्यामध्ये <clears throat> समजा त्या मंगल पांडेंनी <clears throat> major हुसेनवर बराकपूरच्या छावणीमध्ये एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्नला गोळी झाडली का, तर त्या बंदुकांना एनफिल्ड बंदुका होत्या, त्यांना गाईची किंवा डुकराची चरबी लावलेली होती. तर हे सगळं वाचल्यानंतर आपल्या मनात प्रश्न आले पाहिजेत की ते प्रश्न काय विचारला जाऊ शकतो. तर परीक्षक ती ठिणगी कधी पडली याची तारीख विचारू शकतो, कोणावर गोळी मारली ती <clears throat> व्यक्तीचं नाव विचारू शकतो, कोणी मारली हे विचारू शकतो. तर अशा पद्धतीने थोडंसं आपण शिक्षकाच्या भूमिकेतच राहून प्रश्न कसा तयार केला जाईल याचा प्रत्येक वेळेला वाचन करताना विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही तसा ज्यावेळेला विचार कराल त्यावेळेला तुमचा तो प्रत्येक घटक अतिशय परफेक्ट होत जाणार आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आपला सगळ्यात मोठा बेस जो आहे की पहिली ते दहावीची जी पाठ्यक्रमाची पुस्तकं आहेत ही पुस्तकं आपण वाचणं गरजेचं आहे. आपण अगदी नाही म्हटलं तर सत्तर ते ऐंशी टक्के अभ्यासक्रम हा त्याच पुस्तकांच्या मधून येत असतो, त्यामुळे तो खूप महत्त्वाचा भाग आहे.
अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी मार्गदर्शक ठरणारी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या अभ्यासाला योग्य दिशा जर द्यावयाची असेल तर त्यासाठी प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत हे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आपल्याला खूप मदत करतात. तर असे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते सोडवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मगाशी मी म्हटलं की आपले स्ट्रेंथ कोणत्या, विकनेस कोणत्या, कारण काय होतं की जरी आपण डी एड बी एड केलेलं असलं तरीसुद्धा त्या गोष्टीला बराच भा <coughs> काळ लोटलेला असतोय. डी एड बी एडला ज्यावेळेला आपण मानसशास्त्राचा किंवा अध्यापनशास्त्राचा पेपर देतो हा आपण डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात त्याची तयारी केलेली असते, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या <clears throat> कल्पना विस्ताराला बराच वाव असतो. तुम्हाला माहिती आहे, माझं स्वतःचं बी एड झालं आहे, मला माहिती आहे की आपण ती उत्तरं लिहिताना कशा पद्धतीने लिहितो. आता ही जी आपली परीक्षा आहे ही परीक्षा एम सी क्यू टाईपची आहे. एम सी क्यू टाईप असल्यामुळे इथं थोडंसं फॅक्च्युअल डेटा जो आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागतो, त्याचबरोबर त्याचा लॉजिकल अप्रोच समजून घ्यावा लागतो. कोणताही प्रश्न टॅकल करत असताना नक्की तो प्रश्न कशा पद्धतीने टॅकल करायचा हे समजून घ्यावं लागतं. म्हणजे हा थोडासा विषय वेगळा असल्यामुळे या विषयाकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. मानसशास्त्र असेल, अध्यापनशास्त्र असेल, ह्याचे जास्तीत जास्त सराव प्रश्न सोडवा. जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही जेवढे सोडवाल तेवढी तुमची ॲक्युरसी या विषयामधली वाढणार आहे. ग्रामर हा महत्त्वाचा भाग आहे. दोन्ही विषयांचं, मराठी असो इंग्रजी असो, दोन्ही विषयांचं व्याकरण हे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देऊ शकतं, त्यामुळे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं टाईम मॅनेजमेंट, एकशे पन्नास प्रश्न एकशे पन्नास मिनिटात सुटलेच पाहिजेत. यासाठी सग जास्तीत जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, सराव माणसाला अतिशय परिपूर्ण बनवतो. त्यामुळे ह्या अभ्यासाच्या बाबी थोड्याशा लक्षात घ्या. अभ्यासाचं स्केड्यूल करताना अगदी हे स्केड्यूल मी तुम्हाला म्हणणार नाही की अगदी तंतोतंत पाळा, पण एक साधारणपणे आपण एक आदर्श असं अभ्यासक्रमाचं स्केड्यूल ठरवायचं झालं तर आपण काय करू शकतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जर आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं तर त्यामध्ये सातत्य आणि योग्य नियोजन असेल तर आपण ते करू शकतो. या योग्य नियोजनासाठी थोडीशी स्वतःला ती सवय लावायची, कारण आज तुम्हाला काही बरेच <clears throat> शिक्षक बांधव आहेत की ज्यांना नोकरी करायची आहे, संसाराची जबाबदारी आहे आणि त्याच्यातून अभ्यास करायचा आहे. मग अभ्यासाला जे काही तुम्हाला चोवीस तासामधले चार पाच तास मिळत असतील त्याचं नियोजन नेमकं कसं कराल, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे विषय तुम्हाला कठीण वाटत आहेत अशा विषयांसाठी साधारणपणे दीड तासाचं नियोजन करा. त्याच्यानंतर <clears throat> भाषा विषयासाठी एक साधारणपणे तासभराचा वेळ द्या.
पेडॉगॉगीच्या ज्या कन्सेप्ट्स आहेत किंवा मानसशास्त्र विषयामधल्या ज्या पेडॉगॉगीच्या कन्सेप्ट्स आहेत त्यासाठी एक साधारणपणे एक तास वेळ द्या. पण जर समजा तुम्ही सलग पाच तास अभ्यास करताय तर मी एवढं सांगेन की चार तास तुम्ही अभ्यास केल्यानंतर थोडं थांबा. तुम्ही त्या चार तासात काय वाचलेलं आहे त्याच्या महत्त्वाच्या नोट्स काढा आणि त्याच्या पी वाय क्यूचा, त्यावर असणाऱ्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा. जेवढा तुम्ही प्रश्नांचा सराव कराल आणि स्वतःच्या नोट्स काढाल, त्यात आपल्याजवळ साधारणपणे ही परीक्षा मे महिन्यामध्ये होईल. मे महिन्यापर्यंत आपल्याजवळ जे काही समजा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल तीन साडेतीन महिने जे काही तुमच्याजवळ असतील, या तीन साडेतीन महिन्यामध्ये साहजिकच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. तर काय होतं की आपण परीक्षा जवळ आलेली आहे म्हणून फक्त वाचत जातो. आपल्याला आपण बी एडमध्ये शिकलेलो आहोत, अतिपठन हे विस्मरणाचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं. अतिपठन हे विस्मरणाचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं. जर मी विसरतोय याचं कारण मी अतिपठन करतोय. आणि ज्यावेळेला परीक्षा जवळ असते या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक आपल्याकडून घडते ती म्हणजे आपण अतिपठन करतो. आपण फक्त वाचत जातो, वाचत जातो, वाचत जातो. आणि मग फक्त वाचत जर आपण जात असू तर कुठे ना कुठेतरी आपण काय वाचलेलं आहे हे आपल्या कितपत लक्षात आहे याच्याबद्दल आपण आश्वस्त झालेले नसतो. आणि म्हणून जर समजा तुम्ही सलग चार तास अभ्यास करत असाल, जर समजा तुम्ही सलग चार तास अभ्यास करत असाल तर शेवटचा जो एक तास आहे हा रिव्हिजन करा. महत्त्वाचे जे मुद्दे आहेत हे महत्त्वाचे मुद्दे लिहून काढा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी स्टीव्ह जॉबचं stay foolish stay hungry stay hungry stay foolish हे आत्मचरित्र वाचलं असेल. त्याच्यामध्ये स्टीव्ह जॉबने म्हटलेलं आहे, our memory is nothing but connecting dots. आपली स्मरणशक्ती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून डॉट्स जोडणं असतं. हे जे कनेक्टिंग डॉट्स आहेत, हे डॉट्स तयार करणं जे आहे, हे डॉट्स तयार करण्यासाठी आपल्याला स्वतःच्या नोट्स काढणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जर मी सलग चार तास अभ्यास करतो तर शेवटचा एक दीड तास मी स्वतःच्या नोट्स काढल्याच पाहिजेत. मी काय काय वाचलेलं आहे याची उजळणी झालीच पाहिजे. जर मी सलग सहा दिवस अभ्यास करतोय तर सातवा दिवस मी उजळणीच केली पाहिजे. मी सलग वीस दिवस अभ्यास करतोय तर एकविसावा दिवस मी मागील वीस दिवसातल्या अभ्यासाची रिव्हिजन केलीच पाहिजे. हे चक्र असंच चालू ठेवलं तर तुम्ही अगदी परफेक्ट अभ्यास करू शकता. नाहीतर फक्त वाचत जात आहे, फक्त वाचत जात आहे तर अगदी साध्या सोप्या शब्दात सांगायचं तर ती गधा मेहनत होईल आणि त्याच्यातून जे आपल्याला <clears throat> प्रतिफल पाहिजे ते मात्र आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे <clears throat> थोडंसं अभ्यासाचं एक प्रॉपर असं नियोजन करा. सगळ्यात महत्त्वाचं साहजिकच If you have faith, you can do anything. जर तुमचा स्वतःवर विश्वास आहे तर तुम्ही काही करू शकता. आज समाजाला घडवणारे शिक्षक आपण आहोत, त्यामुळे स्वतःला घडवण्यात तितकंच आपल्याला काही अवघड नाही, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वतःवर विश्वास विश्वास ठेवा. शंभर टक्के येणाऱ्या टी ई टीच्या परीक्षेमध्ये मी क्वालिफाय होणारच. म्हणजे आपले बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अगदी सात सात टी ई टीच्या परीक्षा क्लिअर केलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य एकच की एकदा तुम्ही जर मनात घेतलं म्हणजे सात सात वेळा ह्या परीक्षा त्या क्वालिफाय केलेले विद्यार्थीसुद्धा आपल्याकडे आहेत. आपल्याला ती एकदा क्वालिफाय करायची, त्यामुळे तितकंसं ते कठीण नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, पण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत मी नेहमी सांगत असतो, not mere talent but hard work and perseverance can bring good result. केवळ बुद्धिमत्ता नाही तर परिश्रम आणि चिकाटी चांगलं यश मिळवून देते. त्यामुळे अभ्यासामध्ये कमालीचं सातत्य असू द्या, कमालीचं सातत्य असू द्या. म्हणजे अगदी भले तुम्ही रोज दोन तास अभ्यास करा, पण त्या अभ्यासात कुठेही खंड पडता कामा नये, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. टी ई टी परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना Omkar Career Academy च्या वतीने खूप खूप शुभेच्छा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला कधीही मदत लागली तर अवश्य फोन करा. पुन्हा एकदा मी नंबर सांगतो, nine eight seven zero four eight zero eight seven five या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता आणि तुमच्या शंकांचं निरसन करू शकता. टी ई टीची परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.